काल मित्रांनो, thank you. आजचा कसं ब्लॉग होईल, आमची तर गणपती बसला, त्याच्या पुढं कसं भारी वातावरण झालंय मित्रांनो. आत्ताचं स्वतः असं वातावरण आहे. सध्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या दोन हजार पॉईंट पस्तीस लाईक आहेत मित्रांनो. आमचा गणपतीचं वर्णन कसं सांगू तुम्हाला मित्रांनो. सरस्वती श्री गणेशची मूर्ती अशी भारी आणि टकाटक कस मित्रांनो. लाईक करा, तुम्हाला कराय बर करा. डोर डेकोरेशन कसं आहे मस्त, आणि इकडे बी कसं आहे, कसं भारी दिसतंय. आणि इकडे चिंचांची झाड आहेत, खूपच भारी आहे मित्रांनो. आणि सध्या आपल्या यूट्यूबवर खूपच शेअर करा, कराय बार करा. Thank you दादांनो. आज आमचं गणपतीचं असं इकडं भारी दिसतंय मित्रांनो. सध्या असं आहे, लाईक करा. Thank you.